जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघामध्ये मागच्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं निवडून येणारे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. हिकमत उढाण यांनी राजेश टोपे यांचा पराभव केला, पण मात्र निवडणुकीनंतर राजेश टोपे हे गावकऱ्यांना भेटत असताना एक गावकरी राजेश टोपे यांना म्हणताना दिसतोय की तुम्ही दिलेले पैसे आमच्यापर्यंत पोहोचलेच नाही, तुमचे कार्यकर्ते हे बोगस आहेत. तो नेमकं काय म्हणतोय बघा हा व्हिडिओ.
अ सर टोपे साहेब, पाचन वडगावमध्ये तुम्ही पैसे दिले पण ते वाटले नाही घर घर तोंड पाहून वाटले त्यांना तुम्ही सांगतो.
जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, सोडा.
हा, त्याच्यामुळे हा तुमचे सगळे बोंगस कार्यकर्ते आहे पाचन वडगावमध्ये, सगळे गद्दारी झाली.
तो विषय नाही काढायचा, संपला. नंतर सांगा साहेब, नंतर भेटून सांगा नंतर.
नाही नाही साहेब साहेब सांगणार ना सर. हा, ऑफिसवर येणार आम्ही.
साहेब, नंतर सांगू भेटून.
चुंगडी वस्तीवर एक रुपया दिला नाही द्यायना. शंभर मतदान होईल साहेब.
या व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल की राजेश टोपे यांनी मतदारसंघामध्ये पैसे वाटले, पण मात्र ते पैसे कित्येकांपर्यंत पोहोचले नसल्यामुळं कुठंतरी ते नाराज झाले आणि त्यांनी राजेश टोपे यांना मतदान दिलं नाही असं तो मतदार बोलून दाखवतोय आणि राजेश टोपे यांच्यासमोर खंत व्यक्त करतोय. पण मात्र काही जण त्याला जाऊ द्या जाऊ द्या आता कुठं नंतर बोला असं सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून बोलताना दिसत आहे. पण मात्र हा व्हिडिओ आता नेमका कोणी आणि का शूट केलाय याचा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. एकंदरीत ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुका पार पडल्या त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.